इंग्रजांच्या विरुद्ध क्रांतीची ज्योत पेटवणारे आद्य क्रांतिकारक हुतात्मा राजे उमाजी नाईक यांच्या चरणी मी या ठिकाणी वंदन करतो आणि नतमस्तक होतो आपण सगळे लोक आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आमचा रामोशी समाज बेडर समाज बेरड समाज या समाजाचा इतिहास अतिशय स्वर्णिम अशा प्रकारचा इतिहास आहे संस्कृतीचं संवर्धन करणारा देव देश धर्माकरता लढणारा निसर्गाचं संवर्धन करणारा अशा प्रकारचा दराखोऱ्यांमध्ये राहणारा हा समाज खऱ्या अर्थानं या रामोशी समाजाचं नातं तर प्रत्यक्ष प्रभू श्रीरामांची आपल्याला पाहायला मिळतं असे श्रीरामांचे वंशज असलेले आमचे रामोशी या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे ज्याचा उल्लेख झाला मगाशी आपण फिल्ममध्ये देखील बघितलं मोठ्या प्रमाणात दख्खनच्या इतिहासामध्ये आमच्या रामोशी समाजाच्या वेगवेगळ्या राजांनी केलेलं कार्य हे अतिशय अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे पण त्याच सोबत जो इतिहास आपण बघितलेला आहे गुलामगिरी नंतर त्या गुलामगिरीतून बाहेर पडण्याकरता ज्यावेळी छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना एकत्रित करून त्या ठिकाणी मावळ्यांची फौज उभी केली आणि स्वराज्याचा झेंडा हा या ठिकाणी या मराठी भूमीमध्ये लावला त्या स्वराज्याच्या झेंड्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्या ज्या लोकांनी अतिशय मोलाच योगदान दिलं त्यातले प्रमुख हे बहिरजी नाईक होते <ख़ाँ>